नमस्कार शेतकरी बंधूंनो, रॉयल शेती या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत की मधमाशी आणि मधमाशीविषयी माहिती. तर जो काही मधमाशीने मध तयार केलेला असतो तर तो मध कधीच खराब होत नाही आणि कोण खराब होत नाही आणि तो <clears throat> तो खराब होत नाही आणि त्याला कोणत्या प्रकारची बुरशीसुद्धा लागत नाही. त्याच्यामुळं <clears throat> आणि तो वर्षानुवर्ष मध टिकून राहतो आणि तो अन्न म्हणूनसुद्धा आपल्याला वापरता येतो. अन्न म्हणून, अन्न असेल किंवा औषधामध्ये सुद्धा तो त्या मधाचा वापर करतो. दुसरी आश्चर्याची अशी गोष्ट आहे की मधमाशी कधीच झोपत नाही. मधमाशी कधी झोप असं संशोधनातून समोर आलेलं आहे की मधमाशी कधीच झोपत नाही. त्याच्यानंतर तिसरी अशी गोष्ट आहे मधमाशीविषयी की मधमाशी एका तासाला जवळपास चोवीस किलोमीटर चोवीस किलोमीटर अंतर पार करते पार करते. ही सुद्धा एक आश्चर्याची गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की मधमाशी जे काय पोळे असतात तर त्या मधमाशीच्या एका पोळीमध्ये पन्नास ते साठ हजार मधमाशा असतात. ही झाली तिसरी गोष्ट. आणि त्याच्यानंतरची चौथी गोष्ट अशी आहे की मधमाशी हा असा एकमेव कीटक आहे की तो माणसासाठी अन्न तयार करतो आणि माणसाला जगविण्याचं काम करतो. जे काही परागणची परावर परागणची पद्धत आहे तर ते सुद्धा अन्न निर्मितीसाठी करतात. कारण मधमाशी दररोज हजारो फुलावरती बसते आणि हजारो फुलावरती बसल्यामुळं अन्न निर्मितीच्या कार्यामध्ये मधमाशीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे होत असते. जसं आपलं टरबूज असेल किंवा मोहरी असेल तर टरबूज जे पीक आहे तर त्या टरबूज पिकामध्ये एक एक नर फुलं असतं आणि एक मादी फुलं असतं. तर ते नर फूल आणि जर मवळाची माशी नर फुलावून मादी फुलावर जर बसली तर त्या प्रकारे त्या त्या वेलीला, त्या झाडाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फळं लागत असतात. तर शेतकरी बंधूंनो, ही होती माहिती. जर तुम्हाला माहिती कशी वाटली व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे रॉयल शेती. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.